त्यांनी या संमेलनाला शुभेच्छा द्याव्यात.
अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या शंभराव्या विभागीय नाट्य संमेलनासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले, लाईट बंद करायचं आहे बघा, माझं भाषण सुरू झाल्यानंतर तुम्ही डोळ्यावर लाईट मारला. संग्रामजी, तुमचं नियोजन फार चांगलं आहे. आजच्या या नाट्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष आदरणीय डॉक्टर बापूसाहेब कोंडेकर, आपल्या विभागाचे लोकप्रिय आमदार, माझे विधिमंडळातील सदस्य आदरणीय संग्रामजी जगताप, ज्यांना आपण गेली अनेक वर्ष नाटकांमधून चित्रपटांमधून बघतोय, ते ज्येष्ठ आमचे नाट्यकर्मी, आमचे विश्वस्त आदरणीय मोहनजी जोशी, ज्यांनी फक्त कलाकार म्हणून नाही तर सामाजिक क्षेत्रामध्ये देखील आपला एक वेगळा ठसा उमटवलाय, ते माझे मित्र मकरंदजी अनासपुरे, मागच्या नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष प्रेमानंदजी गजवी, आमचे आयुक्त यशवंतजी डांगे, शिरीषजी मोडक साहेब, विभागीय संमेलनाचे प्रमुख माझे मित्र क्षितिजजी जावरे, आमच्या नाट्य परिषदेचे प्रमुख कार्यवाह अजितजी भोरे, कोषाध्यक्ष सतीशजी लोटके, दिलीपजी कोरके, या संस्थेचे स्थानिक अध्यक्ष प्रसादजी बेडेकर, अहिल्यानगर शाखेचे अध्यक्ष अमोलजी खोले, सहकार्यवाह सुनीलजी डगे, दीपाताई क्षीरसागर, जालिंदर शिंदे, पी डी कुलकर्णी, तुषारजी देशमुख, शिवाजी शिंदे, गिरीश महाजन, चैत्राली जावळे, संजय दळवी, विशालजी शिंगाडे, संदीप पाटील, व्यासपीठावरील सर्वच माझे सहकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित अहिल्यानगरवासीय बंधू आणि भगिनींनो, आजचं नाट्य संमेलन विभागीय जरी असलं तरी ते शंभरावं देखील आहे आणि ऐतिहासिक देखील आहे, कारण अहमदनगरचं अहिल्यानगर झाल्यानंतरचं हे पहिलं संमेलन आहे आणि ते करण्याची संधी प्रसाद तुम्हाला आणि क्षितिज तुम्हाला मिळाली, ही देखील आता इतिहासामध्ये नोंद होणार आहे. नगरवासीय कलाकार तर नक्कीच आहेत, परंतु कलाकार घडवण्यामध्ये देखील माहीर आहेत. मकरंदजींनी जे सांगितलं की शंभर जणांची नांदी आणि शंभर जणांचा नृत्य आविष्कार हा शंभराव्या सगळ्या नाट्य संमेलनांमध्ये आम्हाला पहिल्यांदा बघायला मिळालाय, त्याबद्दल देखील तुमचं कौतुक आहे. आणि दुसरं एक कौतुक आहे जे सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की शंभर मुलांची नांदी चालू असताना मला असं वाटत होतं की काही मुलं नुसतं तोंड हलवत असतील, कारण राजकारणी माणूस प्रत्येक गोष्ट ऑब्झर्व चांगल्या पद्धतीनं करत असतो. पण नगरवासियांचं कौतुक आहे की एकही मुलगा किंवा मुलगी नुसते फक्त तोंड हलवत नव्हते. शंभरच्या शंभर मुलं आणि सगळे गायक हे एका सुरामध्ये नांदी म्हणत होती. हे तुमचं खरं यश आहे. नृत्य बघताना देखील तेच जाणवलं. परंतु हे नाट्यसंमेलन आता झाल्यानंतर तुमची जबाबदारी फार मोठी वाढलेली आहे. हौशी रंगभूमी असेल, प्रायोगिक रंगभूमी असेल, या सगळ्यातनं व्यावसायिक रंगभूमीकडे जाणारे कलाकार आपल्याला तयार करायचे आहेत आणि त्यासाठी या सगळ्यांचं मार्गदर्शन तुम्हाला लागणार आहे. आणि मार्गदर्शन घेत असताना तुम्ही सगळे भाग्यवान आहात. महाराष्ट्रातली पुढची पिढी भाग्यवान आहे ही सगळी मोठी झालेली मंडळी तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी किंवा तुम्हाला सहकार्य करण्यासाठी कायमस्वरूपी तत्पर असतात. आताच मकरंदजींनी सांगितलं की एकांकिका स्पर्धा झाली पाहिजे. संग्रामजी, माझी देखील आपल्याला विनंती आहे, बक्षीस तुम्ही काही ठेवा. मी महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी कलाकारांमध्ये वावरतो, रोख बक्षिसापेक्षा त्यांना स्पर्धा महत्वाची असते. आपले कलागुण आपण कशा पद्धतीनं साजरे करतो, आपण मराठीचं नाव कशा पद्धतीनं मोठं करतो, आपण महाराष्ट्राचं नाव कसं मोठं करतो आणि महाराष्ट्राचा रंगमंच आणि महाराष्ट्राची रंगभूमी ही देशात सर्वश्रेष्ठ कशी आहे हा दाखवण्यामागं महाराष्ट्रातल्या सगळ्या कलाकारांचा कल असतो. आणि म्हणून ही भाग्यवान भूमी आहे. महाराष्ट्राच्या राज्यामध्ये आम्ही सगळे कानाकोपऱ्यामध्ये फिरत असताना लोककला असेल, संगीत असेल, आज तर मी भाग्यवान मला समजतो की उद्योग विभागाबरोबर मराठी भाषेचं खातं देखील माझ्याकडे आलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या जडणघडणीमध्ये आपल्या सगळ्या कलाकारांचं योगदान हे फार मोठं आहे. संग्रामजींनी सांगितले की सव्वीस तारीख मी मान्य केली, त्याचं कारणच आहे जे मगाशी सांगितले की अहिल्यानगर झाल्यानंतर सव्वीस जानेवारीला जर नाट्यसंमेलन होत असेल तर याच्या एवढा दुर्ग दुग्ध दुग्ध शर्करा योग नाही. आणि म्हणूनच मी मान्य केलं की माझ्या मतदारसंघामध्ये त्रास झाला तर मी परत जाईन, परंतु या संमेलनामध्ये मी विश्वस्त म्हणून हजर राहणं हे खरोखरच गरजेचं आहे. आणि याच भावनेतनं या कार्यक्रमाला मी उपस्थित राहिलो. आज अनेक प्रश्न आहेत. मी आत्ताच आयुक्तांना विचारलं, आमदारांना विचारलं की नाट्यगृह कधी होणार आहे. आमदारांनी सांगितलं की तेरा वर्ष बंद पडलेलं नाट्यगृह एप्रिल किंवा मे मध्ये सुरू होणार आहे. याच अपेक्षेनं तुम्हाला लोकप्रतिनिधी नगरवासियांनी बनवलेला आहे. तुम्ही चांगल्या पद्धतीनं उपक्रम राबवून हे सगळे प्रकल्प जर मोठे केले, पूर्ण केले, तर मला असं वाटतं की कलाकार मंडळीच नाही, जो प्रेक्षक वर्ग आहे तो देखील तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. आणि म्हणून मकरंदजी, मी त्यांना फक्त एक सूचना केली, जे मी रत्नागिरीमध्ये, चिपळूणमध्ये, रोह्यामध्ये, ठाण्यामध्ये आम्ही सगळ्यांनी केलं, ते म्हणजे तुमच्याकडे व्यावसायिक नाटक जर यायचं असेल तर निर्मात्याचा खर्च हा कमी असला पाहिजे.
आज इलेक्ट्रिसिटीचा खर्च एवढा निर्मात्यावर पडतो म्हणून निर्माता ग्रामीण भागामध्ये येत नाही. हे जे मकरंदजींनी सांगितलेली ही वस्तुस्थिती खरी आहे. आणि म्हणून आम्ही एक रत्नागिरीमध्ये पॅटर्न राबवला. आम्ही नाट्यगृहाला सोलार सिस्टीम लावली. आपल्याला आश्चर्य वाटेल, ज्या दिवशी सोलार सिस्टीम लावली गेली त्या दिवसापासून सगळे महिने अठरा ते एकोणीस दिवस आमचं नाट्यगृह कायमस्वरूपी चालू आहे. बाहेरचे निर्माते येतात, व्यावसायिक रंगभूमीचे निर्माते येतात आणि आमच्या प्रेक्षकांना अतिशय चांगल्या पद्धतीनं मनोरंजन करून दाखवतात. यासाठी महानगरपालिकेनं देखील याच्यामध्ये पुढाकार घेणं गरजेचं. तर त्यांना ते व्यासपीठ हे नाममात्र दरामध्ये दिलं पाहिजे, तरच आपली ही चळवळ फार मोठी होऊ शकते. आणि जे आपलं स्वप्न आहे की आपल्या व्यासपीठावरनं, आपल्या रंगमंचावरनं कलाकार तयार झाला पाहिजे, तो कलाकार आपण चांगल्या पद्धतीनं तयार करू शकतो. आज तुम्ही भाग्यवान आहात की तुम्हाला तुमचे आमदार कुस्ती खेळणारे मिळाले. राजकारणात पण ते चांगली कुस्ती खेळतात. त्यांनी मला सांग मला त्यांनी सांगितलं की एकांकिका स्पर्धा घेत असताना इथनं जे कलाकार निर्माण झालेले आहेत ते कलाकार देखील आपल्या सगळ्या लोकांनी डोळ्यासमोर ठेवले पाहिजे, भावी पिढीनं डोळ्यासमोर ठेवले पाहिजेत. त्याच्यामध्ये मधुकर तोडरमलजी असतील, सदाशिव अमरापूरकर असतील, मिलिंद शिंदे असतील, प्रकाश धोत्रे असतील, ही सगळी नावं मला संग्रामजी तुम्ही लिहून दिलीत. याचा अर्थ मीच नुसता कलेवर प्रेम करणारा नाही, तर तुम्ही देखील कलेवर प्रेम करणारे आहात. आणि म्हणून तुमच्याकडनं आमच्या सगळ्या अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या पदाधिकाऱ्यांच्या आणि सहकाऱ्यांच्या फार मोठ्या अपेक्षा आहेत. आणि कुस्ती खेळणारा जर राजकारणामध्ये असेल तर तो किती चांगल्या पद्धतीनं कुस्ती खेळू शकतो हे देखील संग्रामजींनी राजकारणामध्ये दाखवून दिलेलं आहे. त्यांनी मगाशी असं सांगितलं की मी गुवाहाटीला गेलो होतो, पण संग्रामजी मी जर गुवाहाटीला गेलो नसतो तर उद्योगमंत्री झालोच नसतो, मराठी भाषेचा मंत्री झालो नसतो. म्हणून योग्य वेळी योग्य निर्णय हे कुठं लिहिलंय तुम्हाला पण माहिती आहे आणि मला पण माहिती आहे, त्याचा उल्लेख मी करत नाही. तुम्ही पण योग्य वेळी योग्य निर्णय घेता हे देखील मला माहिती आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की राजकारणातल्या ह्या सगळ्या घटना घडत राहतात, पण राजकारणातलं पद मिळाल्यानंतर ते आपण जनतेसाठी काय करतो, लोकांसाठी काय करतो, कलाकारांसाठी काय करतो, याच्यावर आपल्या पदाचं यश अवलंबून आहे. आणि म्हणून मकरंदजींनी एक जी सूचना केली गड किल्ल्याच्या बाबतीमध्ये, आज राज्याचा मराठी भाषेचा मंत्री म्हणून माझ्यावर जबाबदारी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेली आहे. त्याच्यामुळे या संदर्भामध्ये मकरंदजी मी तुमच्याशी चर्चा करून नक्की या सहा महिन्यामध्ये मराठी भाषेच्या माध्यमातून मराठी भाषेचं संवर्धन करण्यासाठी आणि ही लोककला जगाला दाखवण्यासाठी त्या गड किल्ल्यावर कशी सादर करता येईल याचा एक चांगला प्लान बनवू आणि त्याचं उद्घाटन मकरंदजी तुमच्याच हस्ते करू, हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो.
कारण मला असं वाटतं की राजकारणाच्या पलीकडे जाऊन देखील आपल्या महाराष्ट्राचा, आपल्या संस्कृतीचा आपण विचार केला पाहिजे. मगाशी मी डावोसला गेलो असं सांगितलं. मी जिथे जातो तिथं माझी चर्चा देखील जास्त होतं असं देखील संग्रामजींनी सांगितलं. त्याच्यामुळे संग्रामजी, आता तुम्ही माझ्याबरोबर किती वेळ थांबायचं हे तुम्ही बघा, माझ्याबरोबर असलं की चर्चाच होते. पण दावोसला जाताना अजून एक जो प्रसंग घडला तो देखील मला व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना सांगायचा आहे. मी ज्या ज्या वेळी राज्याचा उद्योगमंत्री झाल्यानंतर परदेशामध्ये गेलो तर पहिलं जर मी काय केलं तर सकाळचा नाश्ता आपल्या मराठी माणसांबरोबर केला आणि आजही करतो. आणि तिथे गेल्यानंतर मराठी बोलणारे मला जर सापडले तर मला त्यांचं कौतुक वाटतं आणि त्यांच्याबद्दल अभिमान वाटतो. पण मी आज नगरमध्ये मनापासून सांगतो की आपली मराठी संस्कृती जपणारे, आपली जी महाराष्ट्रातली लोक परदेशामध्ये आहेत ते मराठी शाळा देखील चालवतात. मराठी शाळेचं ज्ञान, आपल्या मातृभाषेचं ज्ञान आपल्या मुलांना देत असताना परदेशातल्या मुलांना देखील देतात. हे देखील मेरिट आपल्या परदेशातल्या मराठी माणसांचं आहे. आणि म्हणून मराठी भाषेचा मंत्री म्हणून व्यासपीठावरच्या सगळ्याच मंडळींना मला विनंती करायची आहे. आज महाराष्ट्र राज्याच्या मराठी भाषेला, मातृभाषेला चार ऑक्टोबरला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. आणि अभिजात भाषा म्हणजे नक्की काय आहे? अभिजात भाषेच्या माध्यमातून मराठीसाठी आपण काय काय करू शकतो, आपण नाट्य क्षेत्रासाठी काय करू शकतो, आपण लोककलेसाठी काय करतो करू शकतो, याचा देखील पूर्ण प्लॅन मराठी भाषेच्या आमच्या विभागाकडे तयार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की व्यासपीठावरच्या मंडळींनी नवीन नवीन मराठीच्या संकल्पना पुढे घेऊन आपण माझ्याकडे जर आला तर कुठच्याही पद्धतीचे आडेवेडे न घेता आपल्याला पूर्ण माझ्या मंत्रिमंडळाच्या खात्याचा उपयोग तुमच्यासाठी नक्की केला जाईल. संग्रामजींनी दुसरं सांगितलं की सहाशे एकर जागा मी वन खात्याची एम I D C केलेली आहे. पण संग्रामजी, मी इथे येताना काही गुंतवणूक देखील घेऊन आलेलो आहे. आजच्या दिवशी कदाचित ती प्राथमिक असेल, जास्त आहे की कमी आहे मला माहित नाही, परंतु येत्या सहा महिन्यामध्ये आपल्या संपूर्ण परिसरामध्ये तीन हजार कोटीचे प्रकल्प, साडेतीन हजार कोटीचे प्रकल्प हे आपल्या सगळ्या या परिसरामध्ये होणार आहेत आणि त्याच्यातनं रोजगार निर्मिती देखील होणार आहे. मला जे सांगितलं गेलं की किंवा विचारलं गेलं की डावोसमध्ये जाऊन तुम्ही काय केलं, तर डावोसमध्ये जाऊन अहमदनगरसाठी म्हणजे अहिल्यानगरसाठी काय केलं याचं एकच उदाहरण देतो की आम्ही एक जवळजवळ बाराशे कोटीचा प्रकल्प साईन केला, ज्याच्यातनं तुम्हाला एक हजार लोकांना रोजगार मिळणार आहे. गणेश निबे नावाचा एक मराठी माणूस आहे जो डिफेन्समध्ये काम करतो, त्याने शिर्डीला पंधराशे कोटी रुपयाचा डिफेन्सवरचा प्रकल्प टाकण्याचं मान्य केलंय, आमच्यावर एमओयू झालंय आणि त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर देखील सुरू आहे, त्याच्यातनं दोन हजार मुला मुलींना रोजगार मिळणार आहे. आणि Subhash project and marketing limited he G company आहे ती देखील जवळजवळ बाराशे कोटी रुपये या परिसरामध्ये गुंतवणूक करणार आहे आणि त्याच्यातनं देखील हजार मुला मुलींना रोजगार मिळणार आहे. आणि म्हणून नुसतं हे सरकार, महायुतीचं सरकार फक्त घोषणा करत नाही, तर आज उद्योगमंत्री म्हणून आणि मराठी भाषेचा मंत्री म्हणून आपल्या शहरामध्ये येत असताना, पवित्र शहरामध्ये येत असताना सुमारे साडेतीन हजार ते चार हजार कोटीची गुंतवणूक घेऊन आज देवेंद्रजींच्या, एकनाथ शिंदे साहेबांच्या आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली मी आज या नगरमध्ये आलेलो आहे. याचा फायदा देखील डायरेक्टली इनडायरेक्टली तुमच्या सगळ्या संस्थांना होणार आहे. अशा इंडस्ट्री ज्यावेळी येतात, उद्योजक ज्यावेळी येतात, तरी त्यांचा सी एस आर असतो. त्या सी एस आर मधनं अशा अनेक ऍक्टिव्हिटी आपण चांगल्या पद्धतीने लोकांसमोर नेऊ शकतो. आणि म्हणून या ऍक्टिव्हिटी लोकांसमोर नेत असताना डॉक्टर साहेब तुमच्यासारखे स्वागताध्यक्ष लाभले हे देखील महत्वाचं आहे. तुम्ही देखील डॉक्टर आहात, आमचे जब्बार पटेल देखील डॉक्टर आहेत आणि मला देखील डी वाय पाटीलनी परवाच डॉक्टरेट जाहीर केलेली आहे. तर तुमचा डॉ वेगळा आहे, माझा डॉ वेगळा आहे, पण तुमच्या समोर पण डॉ आहे आणि माझ्या समोर पण डॉ लागलेला आहे. आणि आमच्या डॉचे करता करविता म्हणजे चीफ सर्जन हे एकनाथ शिंदे आहेत, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की पदवी कुठची आहे त्याच्यापेक्षा तुम्ही किती चांगल्या पद्धतीनं काम करता, तुम्ही किती चांगल्या पद्धतीनं तुमच्या सहकाऱ्यांना मदत करता, याच्यावर तुमचं यश अवलंबून असतं. आणि डॉक्टर साहेब तुम्हाला मनापासून या संस्थेचा विश्वस्त म्हणून मी धन्यवाद देतो की तुम्ही स्वागताध्यक्षपद नुसतं स्वीकारलं नाही, तर या सगळ्या मुलांच्या मागे ताकदीनं उभं राहण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून केलंय. क्षितिजच्या मनामध्ये शंका होती की नाट्य संमेलन त्यांना मिळेल की नाही. मी क्षितिज राजकारणामध्ये काम करतो, तुला सांगायच्या अगोदर मी सतीश लोटकेंची एनओसी घेतलेली होती, मग तुझ्या लक्षात आलं असेल. त्यामुळे तुम्हाला अजिबात चिंता करायची आवश्यकता नाही. फक्त माझं या व्यासपीठावरचं मत एक आहे, जे मकरंदजींनी सांगितलं ते आपल्याला जर सत्यात उतरवायचं असेल तर व्यासपीठावरची सगळी मंडळी एकत्र असली पाहिजे. तुमचे विचार वेगळे आहेत, माझे विचार वेगळे आहेत, त्याचे काय आणि तिसरे आहेत, असं जर तुम्ही केलं ते राजकारणात चालू शकतं. पण अखिल भारतीय नाट्य परिषदेचा विश्वस्त म्हणून काम करत असताना विशाल पासून कुणीही सांगावं त्यांचा कुठचा पक्ष आहे हे गेले दहा वर्ष मला माहिती नाही. मी यांचा एक सहकार्य म्हणून सहकारी म्हणून काम करतो. निवडणुकीमध्ये मला जे पटेल त्याचा मी प्रचार करतो, बरोबर आहे की नाही? पण सुनील ढगे कुठच्या पक्षाचे आहेत, लोटके तर काही संबंधच येत नाही कुठच्या पक्षाचे विचारण्याचे. तर हे ही सगळी मंडळी जी आहे ते कुठच्या नक्की पक्षाची आहेत हे मला खरोखरच माहिती नाही. पण एक मात्र आहे ही व्यासपीठावर बसलेली नाट्य परिषदेची सगळी टीम आणि समोर बसलेली टीम ही अहोरात्र मेहनत करतात. म्हणूनच आज अखिल भारतीय नाट्य परिषदेला अतिशय चांगले दिवस आलेले आहेत. कोट्यावधी रुपयाचा निधी आज अखिल भारतीय नाट्य परिषदेकडे जमा झालेला आहे. तो शासनानं तुमच्याकडे जमा केलेला आहे, पण तो जमा झालेला निधी हा माझ्या पुढच्या कलाकारांना मिळणार आहे की नाही, पुढच्या माझ्या युवकांना मिळणार आहे की नाही, पुढच्या माझ्या भावी पिढीसाठी याचा खर्च होणार आहे की नाही, याचा विचार भुरे साहेब कधीतरी आपण सगळ्यांनी मिळून एकत्र बसून केला पाहिजे. एवढीच सूचना त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो आणि मोहनजी तुमचं मनापासून कौतुक करतो. मला असं वाटतं की शंभरा शंभरावी विभागीय संमेलन किती झाली?
सहा झाली आणि सहाच्या सहा विभागीय संमेलनाला एकमेव व्यक्ती हजर असते ती म्हणजे मोहन जोशी साहेब तुम्ही असता. त्याच्यामुळे तुमचं मनापासून कौतुक आहे. आज तुम्ही येऊन नुसतं बसला जरी तरी एक ज्येष्ठ नाट्यकर्मी, एक ज्येष्ठ या क्षेत्रामध्ये काम करणारा आमचा सहकारी या व्यासपीठावर आहे, याच्यामुळे सगळ्यांना मॉरल सपोर्ट मिळत असतो. आणि ते तुम्ही सहा संमेलनं करताय. अजितजी, मला आपल्याला विनंती आहे, करायची आहे, काय ते कळलं असेल, आपल्या सगळ्या नियामक मंडळाच्या सदस्यांना, सगळ्याच पदाधिकाऱ्यांना मोहन जोशी साहेबांचा आदर्श घ्यायला सांगणं हे क्रमप्राप्त आहे. आज आपण पदावर आहात. मगाशी कोणीतरी सांगितलं मी सव्वीस जानेवारीला आलो, मी सव्वीस जानेवारीला इथं आलो, काय मेहरबानी केली नाही. या सगळ्यांनी मला विश्वस्त म्हणून नेमलेलं आहे. त्याच्यावर मी राजकारणी जरी असलो तर या संस्थेमध्ये मी काम करतो, मला इथे येणं हे क्रमप्राप्त आहे, मी काय मेहरबानी करत नाही. हीच मोहन जोशी साहेबांची भूमिका जी आहे ही प्रत्येकानं अंगीकारली पाहिजे. याच्यातनं सगळं तुम्हाला कळलं असेल तर तेवढं ते पुढच्या वेळेपासून आपण करावं, एवढीच माझी सूचना आहे. ज्या ज्या काही सरकारच्या बाबतीतल्या गोष्टी असतील त्या नक्की करण्यासाठी आम्ही सगळे एकत्रपणानं तुमच्या सोबत राहू हा शब्द देतो. मला बोलवलं, माझा आदर आदर सत्कार केला त्याबद्दल देखील क्षितिज तुझ्या आणि तुझ्या सर्व सहकाऱ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि ही संस्था आणि जे कोण संयोजक आहेत त्यांचं मी नाविन्यपूर्ण अजून एक जे बघितलं, इथं काम करायला तुम्ही उसनवारीची लोक आणलेली नाहीत. इथं तुम्ही टेबल उचलताय, तुम्ही टिपाय उचलताय. मगाशी तर मी बघितलं, माझी एक महिला भगिनी, तिला ते टिपाय उचललं पण जात नव्हतं, शेवटी तिनं ओढत नेलं. पण याच्याबद्दल कौतुक काय, तर तुम्हाला दुसऱ्या कुठच्या माणसाची आवश्यकता लागली नाही, कोणालाही आउटसोर्स करायची आवश्यकता नाही. तुम्ही तुमच्या हिमतीवर, तुमच्या ताकदीवर हे संमेलन यशस्वी केलंय. हे विश्वस्त म्हणून या ठिकाणी मी सगळ्यांच्या साक्षीनं जाहीर करतो. माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. केलेला सत्कार फुकट जाणार नाही आणि त्याचा पश्चाताप होणार नाही याची देखील ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आपल्या सगळ्या धावपळीतून, कार्यबाहुल्यातून या सोहळ्यासाठी, या समारंभासाठी आपण वेळ दिला. या संपूर्ण सोहळ्याला लोकाश्रय तर आहेच, पण त्यासाठी आपण राजाश्रय मिळवून दिला. प्रत्येक रंगकर्मीचं मनोबल आपण उंचावलं.